नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आषाढी एकादशी जवळ आलेले आणि आषाढी एकादशीला आपण फराळाचे नवीन नवीन पदार्थ बनवत असतो. तर आज आपण एकादशी विशेष जाळीदार असा आपण इथे डोसा बनवून घेणार आहे. त्यासाठी 2 वाट्या मी इथे वरईचं तांदूळ घेतलेले आणि 1 वाटी मी इथे साबुदाण्याचं तांदूळ घेतलेले. सगळ्यात पहिले आपल्याला तांदळाचं प्रमाण इथे ठरवून घ्यायचं आहे. जर कोणतं एखादं तांदूळ जास्त झालं तर जो डोसा आहे तो व्यवस्थित येत नाही. त्यासाठी आपल्याला वरईचं तांदूळ जर 2 वाट्या घेतलं तर 1 वाट्या आपल्याला साबुदाण्याचं तांदूळ घ्यायचं, कारण साबुदाण्याचं तांदूळ हे चिवट असतं. रात्रीचं मी हे भिजत घालते. 3-4 पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून पाणी घालून आपल्याला ते रात्रभर भिजत घालायला ठेवायचं. सकाळच्या बारी तुम्ही इथे बघू शकताय पाणी वरती जे आहे ते चांगलं निवळलं गेलेलं आहे आणि तांदूळ जे आहे चांगले भिजले गेलेले आहे. एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते आपल्याला इथे वेळून काढून घ्यायचं आहे, कारण इथे आपण रात्रभर भिजत घातल्यामुळे जास्त पाणी आपल्याला इथे लागणार नाही आहे. त्यानंतर ना मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला अगदी 2 बॅचमध्ये हे तांदूळ आपल्याला इथे चांगलं मऊसूद असं बारीक आपल्याला इथे दळून घ्यायचं. आता इथे एक पळीभर मी घट्टसर असं दही घातलेलं आहे आणि चांगलं बारीक असं आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकताय छान असं आपलं तांदूळ जे आहे ते वाटलं गेलेलं आहे. त्यानंतर एका पातेल्यामध्ये आपल्याला हे ओतून घ्यायचं. त्याच पद्धतीने आपण राहिलेलं सुद्धा इथे दळून घेतलेलं आहे. तर यापेक्षा जास्त पातळ अजिबात करायचं नाही किंवा यापेक्षा जास्त घट्टसुद्धा आपल्याला हे पीठ ठेवायचं नाही आहे. त्यानंतर यामध्ये फक्त आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. इनो सोडा आपल्याला काहीही वापरायचं नाही इथे. फक्त आपण इथे एक मोठी पळीभर घट्टसर असं दही घातलेलं आहे. व्यवस्थित मीठ घातलं की आपल्याला फेटून एक तासभर हे असंच भिजायला ठेवायचं. तोपर्यंत आपण इथे चटणी आणि बटाट्याची भाजी बनवून घेणार आहे. तर इथे ओलं खोबरं घेतलेले, थोडंसं आलं घेतलेलं आहे, 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, शेंगदाणे भाजून त्याची वरची जी साल असते ती काढून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला जिरी घालायची अर्धा चमचा, अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा आपल्याला यामध्ये साखर घालायची आणि एक पोहे खायचा जो चमचा असतो तेवढा भरून यामध्ये दही घालायचं. आता तुम्हाला दही नसन घालायचं तर तुम्ही इथे लिंबाचा रस घातला तरी चालेल किंवा या दोन्हीपैकी काहीही नाही घातलं तरी चालेल. मिक्सरला कोरडं पहिलं वाटून घ्यायचं आणि मग त्यानंतर थोडंसं पाणी घालून एकदम बारीक अशी आपल्याला ही चटणी ते वाटून घ्यायची. तर ही झाली आपली पांढरं शुभ्र डोशाबरोबर खाण्यासाठी चटणी बनवून तयार झालेली आहे. आता हिला आपण तडका देऊन घेणार आहे. त्यासाठी पॅनमध्ये एक पळी तेल घालायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरी घालून घेतलेली आहे. जिरी थोडीशी तडतडली की हा तडका आपल्याला चटणीवरती घालून घ्यायचा आणि व्यवस्थित चटणीमध्ये आपल्याला हा मिक्स करून घ्यायचा. तर ही डोशाबरोबर खाण्यासाठी आपली चटणी खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. बटाट्याची भाजी बनवून घेण्यासाठी आलं, हिरव्या मिरच्या आणि जिरी घेतलेली. पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, मिक्सरला कोरडं वाटून घ्यायचं. बटाटे मी इथे 2 मोठे शिजून घेतलेले, थंड झाले की हातानेच आपल्याला हे इथे फोडून घ्यायचे. तर ही झाली आपली तयारी. त्यानंतर 2 पळीभर कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं. तेल गरम झालं की हिरव्या मिरचीचा जो ठेचा वाटून घेतलेला आहे आपण तो यामध्ये घालून चांगला आपल्याला तो तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि परतल्याच्या नंतर फोडून घेतलेला बटाटा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. बटाटा घातल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता मी इथे कोथिंबीर किंवा कढीपत्ता काहीच वापरलेला नाही आहे. जर तुम्हाला तो चालत असेल उपवासामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर, तर तुम्ही इथे बटाट्याच्या भाजीमध्ये घालू शकता. शेंगदाण्याचा कूटसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. पण अशी प्लेनच भाजी डोस्याबरोबर खायला खूप छान लागते. शेंगदाण्याचा कूट घालून केलेली भाजी ती वेगळ्या पद्धतीने केली जाते आणि ही भाजी एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी इथे दाखवलेली आहे. झाकण ठेवून 2-3 मिनटं वाफेवरती भाजी आपण इथे परतून घेतलेली आहे. तर ही झाली आपली साधी सिंपल अशी डोशाबरोबर खाण्यासाठी बटाट्याची भाजी. त्यानंतर ना आपल्याला इथे डोसा बनवून घ्यायचा आहे. तर इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तेल लावून घ्यायचं पॅनला, म्हणजे व्यवस्थित तो गरम होतो आणि डोसा चिटकला जात नाही. डोशाचं जे पीठ आहे ते आपल्या इथे तयार झालेलं आहे. व्यवस्थित चमच्याने हलवून घ्यायचं आणि पॅनवरती आपल्याला पळीने हे पीठ इथे पसरून घ्यायचं. आता इथे तुम्हाला डोसा जर मोठा बनवायचा असेल तर तुम्ही सगळीकडे जास्त यामध्ये पीठ घालून पसरून घेऊ शकता किंवा छोटे छोटे आपल्याला बनवायचे असेल तर तुम्ही अगदी एक पळीभर पीठ घालून हे असं पसरून घ्यायचं. खालच्या साईडने थोडासा भाजला गेला की उलटा करायचा आणि दोन्ही साईडने आपल्याला हा इथे भाजून घ्यायचा. आता जर तुम्हाला तो जाळीदार पाहिजे नसेल तर गॅस मोठा ठेवूनच आपल्याला पीठ पॅनवरती घालायचं. पण जर एकदम तुम्हाला तो प्लेन पाहिजे नसेल तर गॅस बारीक करायचा आणि पॅनचं जे टेम्परेचर आहे ते कमी होईपर्यंत थांबायचं किंवा ओला कपडा फिरवायचा आणि मग पीठ जे आहे डोशाचं ते पसरून घ्यायचं. एकदम प्लेन येतो, जाळीदार अजिबात येत नाही. पण जाळीदार डोसा खायला खूप छान लागतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो मऊ असतो, अजिबात वातड वगैरे काहीच होत नाही.
तर या पद्धतीने आपल्याला जसे जसे पाहिजे तसे तसे आपण हे डोसे इथे बनवून घ्यायचे. शक्यतो गरमागरम डोसेच बनवून खायला खूप छान लागतात. करून ठेवले तर ते वातडसुद्धा होतात, कारण आपण यामध्ये साबुदाण्याचा तांदूळसुद्धा घातलेले. तर अशा पद्धतीने आपण इथे डोसे इथे बनवून घेतलेले. सोबतच चटणी आपण इथे खोबरं आणि शेंगदाण्याची दही घालून बनवून घेतलेली आहे आणि साधी सिंपल अशी आपण मिरचीचा ठेचा घालून बटाट्याची भाजी बनवून घेतलेली. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी बघितलेली आहे, पण खायलासुद्धा खूप चविष्ट आहे आणि अगदी पोटभरीची आहे आणि कमी साहित्यामध्ये अगदी भरपूर जणांचं यामध्ये भागू शकतं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया.